नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आपण आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टींवर बोललो की बाबा ब्राह्मणांचं कसं किंवा ब्राह्मणांवर टीका केली तरी ते प्रगतीपथावर आहेत वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या याच्यावर आपण बरीच हे केलं. पण मला सगळ्यात महत्त्वाचा एक भाग म्हणजे आपल्या ब्राह्मणांबद्दल असा आहे की आज आपल्याकडे मेरिट असूनसुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणावर आपण मागे आहोत, कारण आपल्याला रिझर्वेशनमुळे आपल्याला कुठे ॲडमिशनचा वगैरे मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपल्याला मोठा प्रॉब्लेम असल्याकारणामुळे आपण शिक्षणात खूप मागे पडतो आणि शिक्षणात मागे पडल्यामुळे आपण नोकरीधंद्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आज आपला जो काय म्हणतात त्याला बराचसा वर्ग जो ग्रामीण भागात राहतो, विशेषतः मराठवाडा, विदर्भ, खानदेश, म्हणजे पुणा मुंबईचं एक सोडून पुणा मुंबई नाशिकचं वगैरे समजा काही भाग सोडला तर तशी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट पण नाही आहे. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट नसल्याकारणामुळे आपल्याला तिथे काय म्हणतात त्याला स्कोपही कमी आहे आणि ते स्कोप कमी असल्याकारणामुळे आपण काय करायचं हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने आपण एक एक काहीतरी ज्याच्या त्याच्या कपॅसिटीप्रमाणे विद्वत्तेच्या ह्याच्यामुळे ह्याच्यावर हे करून आपण पुढे यायला पाहिजे आणि आपण येतोच, जो प्रयत्न करतो तो 100% येतो. त्याच्यामध्ये आज ॲव्हेन्यूज खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. म्हणजे अगदी परदेशी जायचं म्हटलं ना तरी आपल्याला परदेशी जायला आपल्याला काही अडचण नाही. परदेशी खूप लोकांना डिमांड आहे खूप, आणखीन तिथे आपल्याला मान्यता पण आहे. आज कसं झालेलं आहे जगामध्ये, समजा आपण बघितलं तर जगामध्ये आपल्याला खूप मोठा स्कोप आहे आणि तो स्कोप म्हणजे असा आहे की आज अमेरिकेमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, युरोपमध्ये म्हातारी लोकं जास्ती आहेत, रशिया आणखीन युक्रेनमधलं युद्ध चालू आहे, लोकांचा चिनी लोकांवर पूर्ण विश्वास उडालेला आहे काय. आणि आता जे सँक्शन्स लावलेले आहेत अमेरिकेने चायनावर, त्याच्यामुळे आणखीनच चीन डबघाईला चाललेला आहे. असा सगळा प्रकार आहे. तसंच त्यामुळे आपल्या ह्या लोकांकडे रिसोर्सेस खूप आहेत. कोणाकडे? युरोपियन लोकांकडे रिसोर्सेस खूप आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अमेरिकन लोकांकडे रिसोर्सेस खूप आहेत. म्हणजे अमेरिकेचा डॉलर, अमेरिकेकडे, अमेरिका हा जगातला सगळ्यात कर्जबाजारी देश आहे आणि अमेरिकेला त्याचं कर्ज मिटवायचं असेल तर डॉलरची व्हॅल्यू कमी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे डॉलरची व्हॅल्यू कमी झाली तर आपल्याला तर ते त्यांचं कर्ज उतरू शकतात. आणखीन डॉलरची व्हॅल्यू कमी करणं हाच सध्या ट्रम्पचा एक सगळ्यात मोठा हे आहे. आणि ट्रम्प जेवढं जे काय गोंधळ घालेल आणि अमेरिकेचं नुकसान करेल आणि त्यामुळे जगाचंही नुकसान करेल, तेवढा आपला फायदा आहे. पण आपल्याला ह्या याच्यामध्ये हे सगळं करत असताना आपल्याला स्वतः खूप स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. कारण आज तुम्ही ह्या परदेशी सगळ्या लोकांमध्ये बघितलं, म्हणजे विशेषतः युरोपमध्ये तुम्ही बघितलं तर युरोपमध्ये एकेकाळी स्वस्त लेबर म्हणून ह्या मुसलमान देशातमधनं खूप मुसलमान तिथे गेले आणि एकदा हे तिथे गेल्यावर त्यांनी जी काय तिथे वाट लावलेली आहे त्यांची, म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो की माझ्या माहितीप्रमाणे इंग्लंडची जी हे आहे, काय म्हणतात त्याला, पॉप्युलेशन आहे, ही इंग्लंडची पॉप्युलेशन साधारणतः 4 कोटीच्या आसपास आहे आणि तिकडे मुसलमानांची पॉप्युलेशन 40 लाख आहे. आणि आज ते त्यांना जड जात आहेत, त्यांना ते मारू शकत नाही आहेत, त्यांना ते काही करू शकत नाही आहेत. काय त्यातून किंगच्या म्हणजे जोपर्यंत एलिझाबेथ राणी होत्या तोपर्यंतची गोष्ट वेगळी आहे, पण आज हे चार्ल्स राजा जो आहे तो आधीच कॅन्सरनी ग्रस्त आहे आणि तो कितपत ह्या सगळ्यामध्ये काही करू शकेल याच्याबद्दल हे आहे, साशंक आहे. त्यामुळे आपल्याला ऋषी सुनकसारखा माणूस तिथे प्राईम मिनिस्टर होऊ शकतो. तर आपली साधारणतः ब्राह्मणांची नाही म्हटलं तरी हिंदुस्थानामध्ये लोकसंख्या एक काय म्हणतात त्याला, एक 13-13.5 कोटी लोकसंख्या आहे आपली. तर आपण चांगल्या पद्धतीने समजा तिथे गेलो तर तिथे आपल्याला सगळीकडेच आपल्याला स्कोप आहे. आज लंडनचा मेयर आज कितीतरी वर्ष एक पाकिस्तानी होतो आहे. का एखादा हिंदू होऊ शकत नाही तिथे? का एखादा ब्राह्मण होऊ शकत नाही तिथे? ऋषी सुनक हा ब्राह्मण आहे, तो तिथे झाला ना पंतप्रधान. म्हणजे आपण वसुधैव कुटुंबकम किंवा विश्वचे माझे घर, पूर्वीसुद्धा आपले पूर्वज जे कोकणात होते किंवा देशावर होते, देशावरचे कमी पण कोकणातले जास्ती, ही लोकं आज झाशीची राणी कऱ्हाडे ब्राह्मण होत्या त्या तिकडे त्यांचे पूर्वज तिथे वसले. ग्वाल्हेरमध्ये कितीतरी ब्राह्मण काय म्हणतात त्याला, कोकणस्थ ब्राह्मण आहेत, बडोद्यात कितीतरी कोकणस्थ ब्राह्मण आहेत, इंदोरमध्ये कितीतरी ब्राह्मण आहेत. हे सगळे जे ब्राह्मण देशस्थ कोकणस्थ सगळे ही जी ब्राह्मणं आहेत हे सगळी तिथे का गेली? वसुधैव कुटुंबकम, विश्वचे माझे घर. कारण त्यावेळेस तेवढीच उडी होती.
कारण आपल्या धर्माच्या ह्याच्याप्रमाणे आपण साता समुद्रापार जायचं नाही वगैरे, त्यामुळे कधी आणि आक्रमण करणं किंवा अतिक्रमण करणं हा आपला मुळात हिंदूंचा पिंड नसल्याकारणामुळे आपण कधी अशी कधी अतिक्रमणं केली नाही, म्हणून आपल्यावर अतिक्रमणं झाली. आपण अतिक्रमणं केली असती तर आज जगामध्ये ख्रिश्चन धर्मही सापडला नसता किंवा मुसलमान धर्म अस्तित्वातच आला नसता, हे कुठलीच अस्तित्वात आले नसते. पण साता समुद्रापार जाऊन म्हणजे आपण कधी पोर्तुगालवर जाऊन किंवा अमेरिकेत जाऊन कधी आक्रमण केलं नाही. पण आता आक्रमण सोडून द्या, पण आज आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तर अस्तित्वाच्या प्रश्नाला आपल्याला काहीतरी त्याला करायला पाहिजे. अस्तित्वाचा प्रश्न आहे तर आपल्याकडे विद्वत्ता आहे, तिथे जाऊन आपण पैसे पण कमवतो आहे. एक हात मनगटातलं बळ वाढवलं पाहिजे आपल्याला आपण. आणि तिथे जाऊन आपल्याला काय म्हणतं म्हणजे कोणी मला म्हणेल मुंगेरीलाल के हसीन सपने असं म्हणतील मला, आणि का म्हणावं नाही त्यांनी, पण तसं नाही आहे. आज आपले मराठी लोक, गुजराती लोक हे तिथे जाऊन सेनेटर झालेले आहेत अमेरिकेमध्ये. ऋषी सुनकसारखी लोकं आपली तिथे जाऊन पंतप्रधान होऊ शकतात इतर ठिकाणी जाऊन, कारण त्यांना आज गरज आहे लोकांची आणि आपल्याला कामाची गरज आहे, आपल्याला पैशाची गरज आहे. आपण कुठेही जाऊन आपलं हे करूयात. ह्याच्यामध्ये फक्त एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला काय पाळायला पाहिजे म्हणजे तो एक धर्मनिष्ठ आणि दुसरी म्हणजे गाईची सेवा. गोपालक व्हायला पाहिजे आपण. आपण तिथे जाऊन मांसाहार, बीफ खाणं हे चुकीचं आहे आपल्याला. आणि तिथे जाऊन आपण धर्म पाळला पाहिजे, धर्म वाढवला पाहिजे. आज आपल्याला तिथे सपोर्ट, सरदारजींचा सपोर्ट आहे, गुजराती लोकांचा सपोर्ट आहे, कितीतरी लोक, बंगाली लोकं पण मोठ्या प्रमाणावर आहेत, केरळी लोकं तिथे, केरळी लोकांचं युनियन आहे तिथे. तर आपण तिथे म्हणजे परदेशी जायला म्हणजे ह्याच्यावर मी काही एक्सपर्ट्सना बोलवणार आहे की या एक्सपर्ट्सनी इथे येऊन बोलावं. मग इथे आपल्यावर काही न करता आपल्यावर जेव्हा इथे हल्ले होतात, म्हणजे आत्ता मला दुर्दैव आहे पण खरं आहे हे की या काश्मीरच्या हल्ल्यामध्ये जवळजवळ 3-4 ब्राह्मण लोकं गेलेली आहेत. तर काही लोकांनी त्याच्यामध्ये काही स्टेटमेंट्स आहेत, बरेच झाले भट मेले, भटुरडे मेले म्हणून. ही समजा आपल्याला इथे वागणूक असेल तर आपण तिथे एक अंबाबाईचं देऊळ बांधू, तिथे आपण ज्योतिर्लिंगाचं देऊळ बांधू, का शंकर आपल्याला तिथे पण पावेल, अंबाबाई आपल्याला तिथे पण पावेल. आपण धर्म सांभाळू, जाऊ तिथे. आणखीन जे आपल्याबरोबर इतर लोकं येतील आपल्याबरोबर याच्यामधली हिंदू लोकं येतील, मी हिंदू म्हणतोय, ब्राह्मण नाही, जे आपल्याबरोबर येतील त्यांनाही घेऊन जाऊ, त्यांचंही भलं करू. नाहीतरी इथे ते काय करतायत.
आणि विश्व हिंदू करू आपण. आणि हे आपण करू शकतो, हा तुम्ही हसण्यावरी घेऊ नका. प्लॅनिंगनी केलं. आज मुसलमान जसं प्लॅनिंगनी सगळीकडे पसरून पार सगळ्या देशात व जगाची वाट लावत आहेत, तर जसं मी काही माझ्या व्हिडिओजमध्ये मी म्हणतो की जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येतं तेव्हा मराठी माणूसच जातो. छत्रपती शिवाजी महाराजांपासूनचं उदाहरण देता येऊ शकतं आपल्याला. तर माझं म्हणणं असं आहे, हा विचार करावा ब्राह्मणांनी आणि व्यापक विचार करावा. वायडन your horizons म्हणतो ना आपण तसं. याच्यासाठी शिक्षणासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यामध्ये मला तुमच्या सगळ्यांची खूप मोठी साथ लागणार आहे की शिक्षणावर आपण कसं शिक्षण घेऊ शकतो, रिझर्वेशनवर मात करून आपण कसं शिक्षण घेऊ. म्हणजे माझ्या डोक्यात काय आयडियाज आहेत ते तुम्ही लोकांनी माझ्याशी त्याचं शेअर करावं आणि त्याप्रमाणे आपण पुढे कसं करावं ठरवावं. आज एवढंच, धन्यवाद.